आपला हा आजचा महामेळावा, रॅली तुमची वोट चोर तुमचा मेळावा इतका सुंदर रॅली, तर पावसामध्ये तुम्ही जबरदस्त रॅली केली, तुमचं खूप अभिनंदन या निमित्तानं मी करतोय. तुमची रॅली महाराष्ट्र पाहतोय, देश पाहतोय. मताची चोरी आता लपून राहिलेली नाही. हे सत्तेवर कसे आले हे आपल्या सर्वांना माहिती आहे. ते देशाला असतील नाही तर महाराष्ट्रात असतील, मताचा घोळ करून सत्तेवर येण्याचं काम भारतीय जनता पक्ष करतोय. इतिहास घडतो, लक्षात ठेवा. आपण आजचे मेळावा असेल तर आपलं राजकारण असेल, याचा इतिहास लिहिला जात असतो. इतिहास लिहिला जाईल. काँग्रेसनं या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली. इतिहास लिहिला जातो की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना दिली, आम्हाला मताचा अधिकार दिला. इतिहास लिहिला जातो पंडित जवाहरलाल नेहरूजी, इंदिराजी, राजीव गांधी, डॉक्टर मनमोहन सिंगजी, या लाल बहादूर शास्त्री यांनी हा देश पुढे नेला, अत्यंत प्रगतशील केला, देशाची लोकशाही बळकट करण्याचं काम केलं. पण आता इतिहास लिहिला जातोय की या अकरा बारा वर्षामध्ये दोन हजार चौदा पासून या देशामध्ये लोकशाहीवर आघात होत आहेत, लोकशाहीचा गळा घोटला जातोय, लोकशाही संपवण्याचं काम चाललेलं आहे. हा इतिहास सुद्धा लिहिला जातोय. आणि म्हणून असा इतिहास लिहावा लागणार आहे पुढचा की ज्यावेळेस लोकशाही संकटात होती त्यावेळेस राहुल गांधीजी हे उभे राहिले भक्कमपणे, देशाचं नेतृत्व केलं आणि लोकशाही वाचवण्याचं काम राहुलजी करत असताना आम्ही त्यांच्या पाठीशी भक्कम उभं राहिलो, असा इतिहास लिहिला गेला पाहिजे. हे काम आपल्या सगळ्यांना करायचंय. मताची चोरी सत्तेवर येण्याकरता भारतीय जनता पक्ष काहीही करू शकतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. चंदीगडची महानगरपालिकेचं इलेक्शन आपल्याला माहिती आहे, कशा पद्धतीनं खाडाखोड केली गेली, सीसीटीव्ही कॅमेरामध्ये ते बंदिस्त झालं. ही नीती भारतीय जनता पक्षाची आहे की सत्तेकरता काही करण्याचं. मताच्या चोरीचे अनेक उदाहरणं आता मिळत आहेत. यांनी धर्मा धर्मामध्ये भेद केला, यांनी जाती जातीमध्ये भेद केला, यांनी माणसा माणसामध्ये सत्तेकरता भेद केला, भांडणं लावली, सत्ता मिळवली आणि धनदांडग्यांकरता ते वापरण्याचं काम चाललेलं आहे. सर्व धार्मिक लोकांना फसवलं जातं हे लक्षात ठेवलं पाहिजे. धर्माच्या नावाखाली फसवायचं, सत्ता मिळवायची आणि चार दोन धनदांडग्यांकरता ती वापरायची, ही नीती भारतीय जनता पक्षाची आहे.
सत्तेकरता काहीही. आणि त्यामध्ये ही मताची चोरी लक्षात आलेली आहे. राहुलजींचं अभिनंदन केलं पाहिजे. त्यांनी ज्यावेळेस माहिती मागितली निवडणूक आयोगाकडून, तुम्हाला सांगतो की डिजिटल स्वरूपात दिली असती तर एक बटन दाबलं असतं तर ईमेलला सगळी माहिती मिळाली असती, कम्प्युटरमध्ये आली असती, परीक्षण करणं सोपं झालं असतं. निवडणूक आयोगाला ते धाडस झालं नाही. त्यांनी मोठाले कागदाचे गठ्ठे पाठवले, तर राहुलजींनी सगळे गठ्ठे तपासले, एका मतदारसंघाचे तपासले, तरी लक्षात आलं किती घोटाळे यांनी घातलेले आहेत. राहुलजींनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं फुटेज मागितले, द्यायला तयार नाही. माहिती मागितली, देण्यास तयार नाही. फुटेज मागितले, काय कारण सांगितलं निवडणूक आयोगानं? तीन तासाची त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये जर आपण पाहिलं तर एखाद्या पुढाऱ्यानं भाषण करावं तसं निवडणूक आयोग बोलत होता, पोपटासारखं बोलत होता. हा पोपट म्हणजे भारतीय जनता पक्षाचा पोपट आहे हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून या सगळ्या याच्यामध्ये अनेक गोष्टी दिसल्या. तुमच्या मतदारसंघामध्ये कापट्यामध्ये सुद्धा हे दिसलं. मला शेजारी, माझ्या शेजारी शिर्डी मतदारसंघामध्ये आदल्या दिवसापर्यंत मतदार ओळखपत्र वाटले जात होते. एकाच हॉस्टेलमध्ये, एका हॉस्टेलमध्ये जिथं सातशे मुलांची जागा नाही तिथे सात हजार विद्यार्थी होते. कसं घडत होतं हे? आणि निवडणूक आयोगाच्या मदतीशिवाय हे होत नव्हतं. याच्यामध्ये गुन्हेगार निवडणूक आयोग आहे, भारतीय जनता पक्ष आहे, हे मान्य केलं पाहिजे आपल्याला. म्हणून आणखी सतर्क आपल्या सगळ्यांना व्हायचंय, जाणीवपूर्वक काळजी आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही ज्या पद्धतीनं संघटन इथं करता आहात, सुनीलजी केदार, तुमचं आणि तुम्हाला मदत करणारे सगळे तुमचे खासदार सगळे, तुमचं खूप अभिनंदन करतो की तुम्ही महाराष्ट्रामध्ये कसे मेळावे झाले पाहिजे हे दाखवून देण्याचं काम आपण करतात. हे मेळावे झाले पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपण काँग्रेसनं प्रचंड विजय मिळवला पाहिजे आणि इशारा दिला पाहिजे की देशाच्या पातळीला आता हे चालणार नाही. राहुलजींच्या पाठीशी आपण भक्कमपणे आहोत हे दाखवण्याची वेळ या निमित्ताने येते आहे. आपण त्या पद्धतीने प्रतिज्ञा करूया, एवढंच आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.